गुड मॉर्निंग मंडळी, मी Vishal Holkar तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, खूप दिवस झाले आपण ब्लॉग बनवला नव्हता, तर आज आपण ब्लॉग बनवणार आहोत. आपली गुड मॉर्निंग झालेली आहे, तयारी झालेली आहे आणि आपण निघालेलो आहे ऑफिसला. ऑफिसला जाता आता पृथ्वीला पण शाळेमध्ये ड्रॉप करायचं आहे. पृथ्वी या शाळेमध्ये आहे आज फ्रूट डे. बघू शकता आज आपण पृथ्वीला ॲपल बनवलेलं आहे. तर मित्रांनो, कसं आहे पृथ्वी ॲपल म्हणून नक्की कमेंट करून सांगा. पृथ्वी बरं हाय कर. मित्रांनो, कसा वाटतं पृथ्वी ॲपल म्हणून नक्की कमेंट करून सांगा. आता आपण पृथ्वीला ड्रॉप करूया शाळेमध्ये आणि नेऊया पुढे आपल्या ऑफिसला.
आपल्याला भेटलेला आहे समीर, पाहू शकता समीर बाईक चालवतोय. आपण आपली गाडी कोरेगाव पार्कमध्ये पार्क केलेली आहे आणि लागली होती भूक म्हणून आम्ही आता निघालेलो आहे सदाशिव पेठेमध्ये. तर मी तुम्हाला दाखवेन सदाशिव पेठेमध्ये खूप अशा खानावळी आहेत ज्या तुडुंब अशा भरलेल्या आहेत. लास्ट टाइम आम्ही गेल्या वर्षी साईनाथला गेलो होतो, आता परत तिकडे जाणार आहोत. भूक लागलेली आहे प्रचंड. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनवून राहा, तुम्हाला दाखवतो मी.
मित्रांनो, पाहू शकता आपण सदाशिव पेठेमध्ये पोहोचलेलो आहोत. इथे दोन्ही साईडला दुतर्फा अशी 10-15 अशी लहान मोठी हॉटेल आहेत. सगळी हॉटेल ही तुडुंब गर्दीने भरलेली असतात. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या वेळेला आम्ही इथे समोरचं एक मिलन हॉटेल आहे, पाहू शकता तुम्ही. या मिलनमध्ये आम्ही 2 आठवड्यापूर्वी जेवलो होतो आणि गेल्या वर्षी आम्ही साईनाथला आलो होतो. तर मला साईनाथला जेवायचं होतं म्हणून आम्ही साईनाथला आलो. मित्रांनो, ही हॉटेल पाहिल्यानंतर वाटतं की यांना जाहिरातीची गरज नाही. आपण सोशल मीडियावरती बघतो, यावंच लागतंय, खावंच लागतंय, नाद करते काय. मित्रांनो, ज्यांच्याकडे क्वालिटी आणि क्वांटिटी आणि सुंदर अप्रतिम अशी चव आहे त्यांना जाहिरातीची गरज नाही. मित्रांनो, इथे फक्त एकच प्रॉब्लेम आहे पार्किंगचा. आणि इथे मिलन खानावळची तर 3-4 हॉटेल आहेत. मच्छीचं पण एक वेगळं स्पेशल हॉटेल आहे. आता आपण आलेलो आहेत, पाहू शकता समोरच आपलं डेस्टिनेशन आहे, ते म्हणजे साईनाथ खानावळ. मित्रांनो, आपण पाहू शकता आता मी गाडीवरून उतरलेलो आहे आणि समीर गेलेला आहे गाडी पार्क करायला. मित्रांनो, इथं आल्यानंतर पहिलं तुम्हाला तिथे नाव नोंदवावं लागतं, कारण की जशी जागा सीट खाली होतील तसे ते आपल्याला बोलवतात. मी आता दोघांचं नाव देऊन आलेलो आहे, माझं आणि समीरचं, 2 सीटसाठी. ते आपल्याला आता जागा खाली झाली तर आपल्याला आतमध्ये बोलवतील.
पाहू शकता मित्रांनो, खूप अशी गर्दी आहे.
मित्रांनो, आता आपण हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि ऑर्डर दिलेली आहे चिकन फ्राय थाळीची. समीर पण खुश आहे आज, कारण की आम्ही खूप दिवसानंतर साईनाथला आलो. मागच्या वेळेला आम्ही मिलनला जेवलोच होतो आणि मला व्हिडिओ पण करायचा होता.
बघू शकता रस्सा आलेला आहे, अजून आपली ऑर्डर आलेली नाही.
समोर रस्सा आलेला आहे. हा रस्सा मित्रांनो खरंच एकदम म्हणजे सुंदर आणि सुंदर अप्रतिम अशी रस्स्याची चव आहे मित्रांनो.
सो मला पण दे ना, मी पण घेतो. एकदम जबरदस्त रस्सा आहे, पिऊन बघूया.
समीरने पण घेतला, मला पण दिला, मी पिलोही दुसरं 2-3 वाट्या. मित्रांनो, पाहू शकतो समोरचे दोन आमचे आहेत ते बेंगलोरवरून आलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रातलेच आहेत आपल्या बारामतीचे, पण ते कधी आले पुण्यामध्ये की ते इथे जेवायला येत असतात. समीरला बाजरीची भाकरी आवडते म्हणून समीरने बाजरीची भाकरी घेतलेली आहे. मी मला चपाती सांगितली आहेत. पाहू शकता मित्रांनो, थाळीमध्ये तुम्हाला प्रत्येक डिश बरोबर तुम्हाला लेग पीस हा भेटणारच.
समीर खाऊन बघतोय. समीरला मी बोललो की तू टेस्ट करून सांग मला कशी आहे म्हणून. आणि समीर त्या थाळीचा आस्वाद घेतोय. पाहू शकता समीरची रिॲक्शन. मित्रांनो, थाळी बघा, अशी सुंदर अप्रतिम अशी थाळी आहे ही. मित्रांनो, कधी येत असाल तर नक्की ट्राय करून बघा. खूप अप्रतिम आणि सुंदर जेवण इथे मिळतं आणि छान आहे. मित्रांनो, मी पण जेवतोय, टेस्ट करतोय, तुम्ही पण जेवायला या. मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथे जो इंद्रायणी राईस भेटतो तो खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती तुपाची धार असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे मित्रांनो. तर असंच तुमच्या आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या.